प्रसाद उर्फ प्रशांत लोंढे सोलापूर व धाराशीव जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता तडीपार करण्यात आले. प्रसाद लोंढे यांच्या विरोधात सन 2009 ते 2023 या कालावधीमध्ये गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा करणे, जनतेच्या मालमत्तेचे नुकसान करणे, सरकारी कामामध्ये अडथळा निर्माण करणे, सरकारी आदेशाचे उल्लंघन करणे, सार्वजनिक मिरवणूकमध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असे चिथावणीखोर वक्तव्य करणे, अवैध जुगार चालवणे, दहशत निर्माण करणे यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याने त्याच्या विरोधात विजापूर नाका पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56(1) अ ब अन्वये तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदरच्या प्रस्तावाच्या अनुषंगाने प्रसाद उर्फ प्रशांत लोंढे, वय 33, राहणार अवंतीनगर, सध्या विजापूर रोड, यास सोलापूर जिल्हा व धाराशिव जिल्हा येथून 2 वर्षांकरिता तडीपार करण्यात आले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर हडपसर पुणे येथे सोडण्यात आले आहे.